मुंबईमधील ओबीसी बैठकीनंतर आज पुन्हा वडीगोद्रीमध्ये चर्चा होणार आहे. ओबीसी शिष्टमंडळ आज वडीगोद्रीला जाऊन हाके आणि वाघमारे यांची चर्चा करणार आहे. सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा आज पुन्हा एकदा laxman hake यांच्या भेटीसाठी वडीगोद्रीत जाणार आहे असं समजतंय. कालच्या बैठकीतले मुद्दे हे laxman hake आणि वाघमारे यांना या शिष्टमंडळाकडून सांगितले जातील. तर सरकारचं शिष्टमंडळ आज पुण्यामध्ये ओबीसी उपोषणकर्ते mangesh sasane यांची सुद्धा भेट घेणार आहे. आपण सध्या ही दृश्य बघतोय. हाकेंसोबत आज पुन्हा एकदा चर्चा होणार आहे शिष्टमंडळाची आणि पुण्यामध्ये जे ओबीसी उपोषणकर्ते आहेत mangesh sasane त्यांची सुद्धा भेट ही घेतली जाणार आहे. भेटीसाठी जाणार आहे त्याच्यामध्ये कोणाचा समावेश आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. अतुल सावे, उदय सामंत, गोपीचंद पडळकर दोन मंत्री आहेत, एक आमदार आहेत जे या शिष्टमंडळामध्ये असतील आणि या ओबीसी उपोषणकर्त्यांची भेट हे शिष्टमंडळ घेणार आहे. आता सरकारचा कुठला निरोप घेऊन या उपोषणकर्त्यांपर्यंत हे तीन नेते पोहोचतायत आणि उपोषणकर्त्यांचं काय म्हणणं घेऊन पुन्हा सरकारपर्यंत येत आहेत हे येत्या काळात स्पष्ट होईलच. प्रतिनिधी गौरव साळी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. गौरव, सध्या उपोषण स्थळावर नेमकी काय परिस्थिती आहे? अनेक ओबीसी बांधव सुद्धा तिथं येतात, शिवाय आज शिष्टमंडळ भेटीला येत आहे, काय नेमकं तिथं वातावरण आहे?
खऱ्या रीती आपण जर पाहायला गेलं तर आज ओबीसी उपोषणकर्ते laxman hake यांच्या उपोषणाचा दहावा दिवस आहे. ओबीसी उपोषणकर्ते laxman hake आणि नवनाथ वाघमारे मागील नऊ दिवसांपासून वडीगोद्रीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही याचे सरकारने आम्हाला लेखी आश्वासन द्यावं या मागणीसाठी उपोषण सुरू आहे. आपण जर पाहायला गेलं तर सलग दुसऱ्या दिवशी आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते वडीगोद्रीमध्ये येणार आहे आणि उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर दुपारी साडेतीन पावणे चार वाजेच्या सुमारास मंत्री गिरीश महाजन, मंत्री उदय सामंत, मंत्री अतुल सावे, मंत्री धनंजय मुंडे, मंत्री छगन भुजबळ यांच्यासह आमदार गोपीचंद पडळकर जे आहे हे सहा सदस्य आज या ठिकाणी येणार आहे आणि हे शिष्टमंडळ जे आहे ते ओबीसी उपोषणकर्ते laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांच्यासोबत चर्चा करणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर काल मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर बैठक संपन्न झाली होती. या बैठकीमध्ये कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली, कुठला मार्ग सरकारने काढलेला आहे, कुठला तोडगा सरकारने काढला आहे हे सांगण्यासाठी आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते या ठिकाणी येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर आज या या ठिकाणी सरकार येणार असल्यामुळे ओबीसी आंदोलक जे आहेत, ओबीसी बांधव जे आहेत ते राज्यभरातून या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांचं लक्ष आता आजच्या भेटीकडे, आजच्या शिष्टमंडळाच्या भेटीकडे लागल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच या भेटीमध्ये काय चर्चा होते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रिद्धी.
निश्चित, आणि शिष्टमंडळ जेव्हा भेटीला येईल तेव्हा पुढचे अपडेट सुद्धा तुमच्याकडून घेऊ. गौरव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
आणि आता पुण्यामधून mangesh sasane जिथं उपोषण करतायत त्या उपोषण स्थळावरून आपल्याशी बालाजी पोद्दार आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. बालाजी, आज ससाणेंच्या भेटीसाठी शिष्टमंडळ येत आहे, काय नेमकी तिथं परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं स्ट्रॅटेजी ठरतीये या शिष्टमंडळाशी बोलण्यासाठी?
नक्कीच शिष्टमंडळ काय सांगणार याची अपेक्षा प्रतीक्षा जी आहे ते सगळे हे उपोषणकर्ते करत आहेत. मंत्री गिरीश महाजन, मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि अनेक ओबीसी नेते या शिष्टमंडळात असणार आहेत. गेल्या नऊ दिवसापासून हे उपोषण सुरू आहे आणि त्यांची मुख्य मागणी ही आहे की सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे तो रद्द करावा. त्यामुळे ओबीसी आरक्षण जे आहे ते धोक्यात आलेलं आहे. ओबीसीवरती अन्याय होण्याची शक्यता आहे. जे उपोषण करत आहेत mangesh sasane ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया आज नेमकं काय तुमची शिष्टमंडळाकडे मागणी असणार आहे?
आमची एक प्रमुख आणि मुख्य मागणी एकच आहे. हा जो सगळे सोयरेची जी अधिसूचना आहे त्याचं अध्यादेशात जर रूपांतर झालं तर नुसतं ओबीसीच नाही, S C, S T, V J N T या सर्वांचं आरक्षण संपुष्टात येणार आहे. कारण की एवढ्या महत्त्वाच्या कायद्यामध्ये सगळे सोयरे, गणगोत, सोयरीक असे हे गावगाड्यातले ढोबळमानाचे शब्द जर टाकले तर पाहिजेल तसं ते वाकवून नुसते प्रतिज्ञापत्र देऊन कुठल्याही जातीचे दाखले मिळवले जातील. एक ते दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा बोजवारा उडून जाईल आणि जे आमचे संविधानिक हक्क आहे आरक्षणाने आम्हाला दिलेले सा समान संधीचे, ते हिरावून घेतले जाईल.
तुमच्या सरकारकडे आज नक्की मागणी काय असणार, काय अपेक्षा आहे तुम्हाला? अगदी थोडं
आम्हाला सर काल <clears throat> आमचे सर्व ओबीसी नेते भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा असतील, टी पी मुंडे असतील, पंकजाताई असतील, गोपीचंद पडळकर असतील, आमचं शिष्टमंडळ, जालन्याचं शिष्टमंडळ, या सर्वांनी या सर्व गोष्टींवर अत्यंत सखोल चर्चा केलेली आहे. सरकार <clears throat> या बाबतीत खूप गांभीर्याने सरकारने घेतलेलं आहे. हा जो सगळे सोयरेचा धोका आहे हे सर्वांना समजलेला आहे आणि <clears throat> आमची हीच
आज मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
मागणी एका दिवसात कोणती पूर्ण होत नसती. फक्त सरकार याच्याबाबत सकारात्मक पावलं काय उचलतंय, त्यांनी कसा काय पुढचा प्रोग्राम आखलेला आहे, असं काल चर्चेत आलं की एकोणतीस तारखेला सर्व पक्षीय बैठकीमध्ये सगळे सोयरेबाबत परत सविस्तर चर्चा होईल. तिथं आम्हाला पण चर्चेला बोलवलं जाईल आणि त्यानंतरच त्या सगळे सोयरेबाबत निर्णय घेतला जाईल.
आज उपोषण संपणार आहे का मग तुम्हाला जर एक
नाही, आणखी पण आमचे बाकीचे बरेच मुद्दे आहेत. या दाखल्यांना आधार कार्ड लिंक करण्याबाबत, <clears throat> OBC जनगणनेबाबत, ओबीसी महामंडळ असेल यांना निधीबाबत, हॉस्टेलबाबत, यानंतर ओबीसी मंत्रिमंडळ उप समिती पण गठीत करायचं चाललंय. ह्या सगळ्या गोष्टींबाबत सरकारकडं काय प्लॅन आहे, सरकारची याच्यावर भूमिका काय आहे, सरकार आम्हाला काय कमिटमेंट देतंय हे आज स- समजेल. या शिष्टमंडळाबरोबर <clears throat> आमचे ओबीसी नेते भुजबळ साहेब, प्रकाशांना हे सर्व आहेत. त्याच्यामुळं त्यांना पण आमच्या सर्व ओबीसीच्या प्रश्नांची तेवढीच जाण आहे. त्यामुळं चर्चा केल्यानंतर आम्ही याबाबत काय भूमिका घ्यायची ते ठरवू.
निश्चित, अगदी निश्चित निश्चित बालाजी, एकंदरीत आपल्याला थेट ससाणेंशी ही प्रतिक्रिया घेता आली हे फार उत्तम झालं, कारण त्यांचं नेमकं याबाबतचं म्हणणं काय, आज शिष्टमंडळासोबत ते नेमकं काय चर्चा करू शकतात हे या माध्यमातून समजलं. धन्यवाद बालाजी या सगळ्या तपशीलवार प्रतिक्रियांसाठी.